उजनी ते बार्शी पाईपलाईन या योजनेचं काम आता युद्ध पातळीवर सुरू आहे. पण या योजनेसाठी काम करत असताना जे ठेकेदार आहेत, जे अधिकारी आहेत, ह्यांनी कुठल्याही शेतकऱ्याशी संवाद न साधता, कुठल्याही शेतकऱ्यांना पत्रव्यवहार न करता या योजनेचं काम चालू केलेलं आहे. जेणे ज्यांच्या शेतातून ही पाईपलाईन जाणार आहे त्यांना कुठल्याही विचारपूस न करता क तिथं खोदाई करून पाईप रवलेले आहेत या ठिकाणी. आणि आपल्यासोबत या गट नंबर ह्या शेताचे मालक आपल्यासोबत आहेत. नेमकं ह्यांनी काय या योजने या योजनेचं काम अडवून ठेवलेलं आहे आपण जाणून घेऊया त्यांच्यासोबत. आपल्यासोबत या योजनेचं काम चालू असताना आपल्या शेतातनं पाईपलाईन जाणार आहे, त्याबाबत कुठला पत्रव्यवहार झालता किंवा कसे?
नाही, आम्हाला कुठलाही पत्रव्यवहार झालेला नाही किंवा कुठली पूर्वकल्पना दिलेली नाही. जर अशा जर गोष्टी असत्या तर मी काम अडवलं नसतं. मला काम अडवण्याचा काही अधिकार नाही आहे. जर ह्यांनी पत्रव्यवहार करून आम्हाला आधी पूर्वकल्पना दिली असती तर. पण जर त्यांनी मनाने जर असे कारभार करत असतील तर त्या कारणामुळं मी हे काम बंद करायला लावलेलं आहे. परवा दिवशी मी सहज माझ्या शेताकडे चक्कर मारायला आलो असताना हे काम दिसलं. मी आणि माझा मित्र आम्ही दोघं जण फिरत फिरत आलो होतो. त्यावेळेस माझा मित्र मला विचारतो, अरे शेतात काही काम करायला लागला का? तर म्हणलं नाही बाबा. तर म्हणलं हे काय केलंय, उकरलं कुणी काय? हे ज्यावेळेस मी पाहिलं तर त्यावेळेस मी पण अचंबित झालो की अचानक आपल्या शेतात दुसरे कुणी मालकी हक्काने ना स्वतःचं शेत असल्यासारखे कामं कसे करू शकतात. यासाठी मी बघितलं असता इथे एक पोकलँड उभा होता. त्या पोकलँडवाल्याला मी विचारपूस केली, काम थांबवलं, त्याला विचारलं हे कशाचं काम चालू आहे, काय आहे? तर त्यांनी सांगितलं की हे काम बार्शी ते उजनी, उजनीपासून बार्शी शहरासाठी येणाऱ्या पाईपलाईनचं काम आहे. आणि हे काम तुम्ही करताना विचारपूस केलं का, हे शेताचे मालक कोण आहे, ह्यांना तुम्ही काही आधी काही कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला का? ते म्हणले आम्हाला काय माहीत नाही, हे ठेकेदारांना माहिती आहे, आम्ही फक्त काम करतो. तर म्हणलं ठीक आहे, तुम्ही त्या ठेकेदाराला बोलवा. मी त्यांना असं प्रश्न विचारला असता किंवा कुठं आहे, त्यांना इथं बोलून घ्या. तर त्यांनी असं उत्तर दिलं की आमचे ठेकेदार फक्त काम चालू करायच्या पहिल्या दिवशी येतात आणि काम संपल्यावर शेवटच्या दिवशी येतात, त्यामुळे इथं सगळे काही जे काय कामं करायचे असते ते आम्हीच करून घेतो. त्यांनी असं उत्तर दिल्यानंतर मग मी त्यांना सांगितलं, मी या शेताचा मालक आहे, हे शेतातलं काम जे तुम्ही केलेलं आहे हे मला मान्य नाही, तुम्ही आजची आज इथं काम थांबवा. आणि हे असं सांगून त्यांनी परवा दिवशीपासून काम थांबवलेलं आहे. पण
इथं कुठले अधिकारी किंवा परत ठेकेदारांचे कोणी असे संबंधित माणसं आलते का?
मला ज्यावेळेस मी हे काम थांबवलं परवा दिवशी, तर त्यावेळेस मला त्यांनी एक प्रताप शिंदे त्यांचे जे कोण असतील त्यांचा नंबर दिला, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा म्हणून सांगितलं. मी त्यांना कॉन्टॅक्ट केला असता त्यांनी सांगितलं की आपण उद्या काय करूयात की मी होनखांबे साहेबांना घेऊन येतो आणि आपण काय असेल ती चर्चा करूयात. मग काल सकाळी आम्ही इथं आलो होतो, त्यावेळेस माझी त्यांच्यासोबत चर्चा झाली. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला पत्रव्यवहार झालेला आहे का? तर मी म्हणलं काहीसुद्धा झालेलं नाही. जर झालेला असता तर मला काम अडवायचं काही अधिकार नाही आहे ना, सरकारी काम आहे. दुसरी गोष्ट शहरासाठी बी आमच्यात चाललेलं आहे, आमच्यासाठी पण आहे, ह्या बी गोष्टी मला कबूल आहेत. पण फक्त माझं काम अडवण्याचा उद्देश काय आहे की ज्यावेळेस एखादं काम करायचं असेल सरकारला तर तुम्ही ज्यांच्या शेतातून काम करता किंवा ज्यांच्या जागा आहेत त्यांना तर कमीत कमी विचारायला पाहिजे किंवा त्यांना आधी सांगायला तर पाहिजे किंवा तुमच्या जा शेतामधून आम्ही असं असं काम करणार आहे. आज ह्या कामानं यांनी न सांगता जे केलेलं काम आहे या कामात माझ्या शेताचं कमीत कमी दोनशे ते सव्वा दोनशे किंवा अडीचशे फूटचा माझा जो रोड टचचा फ्रंट आहे तो पूर्ण यांनी खराब केलेला आहे. पूर्ण उकरून त्याच्यामध्ये पाईप पुरवायचे कामं हे ते केलेत. आणि मी ज्यावेळेस इथं आलो होतो का परवा दिवशी त्यावेळेस यांचं शेवटचं एक पन्नास साठ फुटाचं आणखीन काम बाकी आहे. त्यामुळं मी त्यांना हे काम थांबवायला लावलं. माझ्या शेतामध्ये हे काम मला नको आहे म्हणून त्या हिशोबाने मी परवा दिवशीपासून काम थांबवलेलं आहे.
तुम्ही बघितलं आत्ता आपल्यासोबत शेतकरी होते, या शेताचे मालक होते, त्यांनी याबाबत सगळी पूर्ण माहिती दिलेली आहे. तरी बघू शकता तुम्ही त्यांच्या शेतात अशी पाईपलाईन टाकलेली आहे. मग त्यांचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही पाईपलाईन टाकली आहे पण आम्हाला न विचारता टाकली आहे, आणि जर हे प पाईपलाईन टाकून परत आम्ही इथं जर बांधकाम करायचं म्हणलं तर त्याचं खाली एक कॉलम घेताना वगैरे जर त्या पाईप फुटला तर आमचं बांधकाम व्हायचं नाही, किंवा आम्हाला इथून पुढे जर काय करायचं म्हणलं तरी इथं काय करता येणार नाही, असं यांचं मत आहे. कॅमेरामन आतिश कसबेसोबत Mayur Thorat, B N news, Barshi.